लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधी ला आपण सुपूर्द करतो आहोत.
राजे भोसले यांच्या वतीनं एकवीस लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधी ला आपण सुपूर्द करतो आहोत.
आमंत्रित करते श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटचे कार्यकारी अध्यक्ष श्री अमोल राजे भोसले यांना रुपये एकवीस लाख.
आमंत्रित करते श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटचे कार्यकारी अध्यक्ष श्री अमोल राजे भोसले यांना रुपये एकवीस लाख. यानंतर दुधनी कृषी उत्पन्न बाजार समिती यानंतर दुधनी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती श्री सातलिक अप्पू परमशेट्टी यांच्या वतीनं अकरा लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात येईल.
सभापती श्री सातलिक अप्पू परमशेट्टी यांच्या वतीनं अकरा लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात येईल.
मनपूर्वक धन्यवाद. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची मी विनंती.
करते.
मनपूर्वक धन्यवाद. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची मी सोलापूर ग्रामीण पोलीस दल नूतन पोलीस ठाण्यांच्या इमारतीचा ऑनलाईन पद्धतीनं शुभारंभ इमारतीचा ऑनलाईन पद्धतीनं शुभारंभ पांगरी, वैराग आणि मोहोळ या पाच पोलीस ठाण्यांचा ऑनलाईन पद्धतीनं या पाच पोलीस ठाण्यांचा ऑनलाईन पद्धतीनं शुभारंभ सोहळा आता कोनशिलेचं उद्घाटन मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते रिमोटद्वारे करण्यात येईल.
विनंती करते. सोलापूर ग्रामीण पोलीस दल नूतन पोलीस ठाण्यांच्या आता आपण करणार आहोत. बार्शी, कुर्डुवाडी आता आपण करणार आहोत. बार्शी, कुर्डुवाडी, पांगरी, वैराग आणि मोहोळ.
मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते, आपण रिमोटचं बटन दाबून या पाचही नूतन इमारतींचा शुभारंभ करायचा आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस दल नूतन पोलीस ठाण्याच्या इमारतीचा ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते खरं तर लोकार्पण उद्घाटन संपन्न झालेलं आहे. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते. या पाच इमारतींच्या संदर्भातील एक छोटासा व्हिडिओ ध्वनी चित्रफित आता आपल्याला पाहण्यात येईल. कृपया व्हिडिओ प्ले करावा. आज माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या पाच नूतन पोलीस ठाण्यांच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा ऑनलाईन पद्धतीनं संपन्न झाला. या पाच ठाण्यांमध्ये वैराग, पांगरी, बार्शी, कुर्डुवाडी आणि मोहोळ या ठाण्यांचा समावेश आहे. या इमारती शासकीय निधींमधून उभारण्यात आलेल्या असून पोलीस दलाला अधिक कार्यक्षम, सक्षम आणि जनतेच्या सेवेत सदैव तत्पर ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व अत्याधुनिक सुविधा यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या नव्या इमारतींमुळे पोलीस दलाला अधिक चांगलं कार्यपरिसर प्राप्त झालाय. त्यातून पोलिसांचं मनोबल उंचावणार आहे आणि जनतेचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ होणार आहे.
केवळ ही इमारतींची सुरुवात नाही, तर सुरक्षिततेच्या, विश्वासाच्या आणि विकासाच्या नव्या पर्वाचा शुभारंभ आहे. या नव्या इमारतींच्या माध्यमातून पोलीस दलाला अधिक बळ, अधिक क्षमता आणि अधिक प्रेरणा मिळणार आहे. त्याचा कायदा आणि सुव्यवस्था राखताना जनतेला त्याचा फायदा होईल. सुरक्षेचा नवा आत्मविश्वास आणि विश्वासार्ह पोलीस दलाची अनुभूती होईल. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील काही कामं प्रगतीपथावरील प्रगतीपथावर आहेत. त्यापैकी पोलीस आयुक्त सोलापूर यांच्याकरिता एकशे आठ निवासस्थानांचं बांधकाम रुपये एकशे तीन पूर्णांक वीस कोटी, पोलीस अधीक्षक सोलापूर पंचवीस निवासस्थानांचं बांधकाम पंधरा पूर्णांक बावन्न कोटी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्याकरिता एकशे पंचाहत्तर निवासस्थान त्रेपन्न पूर्णांक चौदा कोटी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्यासाठी चाळीस निवासस्थान अकरा पूर्णांक पासष्ट कोटी. त्यासोबतच महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण तथा कल्याण महामंडळ अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील नियोजन स्तरावरील कामं पोलीस आयुक्त सोलापूर ग्रामीण, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण या मंद्रुप यासाठी पोलीस स्टेशन इमारत बांधकामांची कामं देखील ऑनगोईंग आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या कार्यक्रमांना, या कामांना शुभेच्छा देणार आहोत. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपण ज्या क्षणासाठी आवर्जून एकत्रित आलेलो आहोत त्या मान्यवरांचं भाषण, त्या मान्यवरांचं मनोगत आपण ऐकणार आहोत. सर्वप्रथम सर्वप्रथम मी मंचावर आमंत्रित करते सोलापूर जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, ज्यांच्या दूरदृष्टीनं सोलापूरच्या ग्रामीण भागाचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचा विकासाचा वेग वाढलेला आहे, असे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री जयकुमारजी गोरे साहेबांना जोरदार टाळ्यांनी आपण आमंत्रित करूया.
सोलापूर शहराच्या, सोलापूर जिल्ह्याच्या आजचा दिवा दिवस दृष्टिकोनातनं आजचा दिवा दिवस ऐतिहासिक असा दिवस आहे की ज्या दिवसाची सोलापूरवासीय गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षा करत होते. आणि साहेब, आपण पहिल्यांदा मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि पहिल्यांदा सोलापूरमध्ये आलो तेव्हा माझ्या पत्रकार बांधवांचा पहिला प्रश्न होता की सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार, त्यासाठी आपण काय करणार, असा पहिला प्रश्न मला सोलापूरच्या पत्रकार बांधवांचा होता. आणि मला आज मनापासूनचा आनंद आहे सोलापूरची विमानसेवा चालू झाली. काही दिवसापूर्वी गोव्याची गोव्याला जाणारं विमान या सोलापूरच्या विमानतळावरून विमानानं उड्डाण केलं. पण त्या दिवशी दुसरा प्रश्न साहेब पुन्हा पत्रकारांचा होता, गोव्याला तुम्ही विमान घेऊन चाललाय पण मुंबईला मुंबई सोलापूर कधी चालू होणार? आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर फक्त याच प्रश्नाचं नव्हे, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय असेल? विमानतळ प्राधिकरण अधिकारी सन्माननीय सगळेच विमान प्राधिकरण अधिकारी सन्माननीय माजी खासदार सिद्धेश्वर महाराजजी स्वामीजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या शहरच्या अध्यक्षा सन्माननीय रोहिणीताई, जिल्ह्याचे आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे दोन्ही अध्यक्ष, त्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सन्माननीय, सगळ्यांची नावं घेणं अपेक्षित आहे असे सगळेच सन्माननीय, पण ज्यांच्या कंपनीचं विमान या ठिकाणी आज मुंबई टू सोलापूर आणि सोलापूर टू मुंबई आणि सोलापूर टू बेंगलोर अशा उड्डाण घेणार आहे, ते सन्माननीय संजय घोडावतजी यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि घोडावतजी, आजच आपल्याला एक विनंती करतो, आता बेंगलोर चालू केलेलं आहे पण आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची इच्छा आहे की सोलापूर तिरुपती लवकर चालू व्हावं, ही आमच्या सगळ्या सोलापूरकरांची मनापासूनची भावना आहे. त्यामुळं मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मी माझी आपल्याला ही विनंती आहे, बाकी सगळं मुख्यमंत्री आमचे करतील पण आपण त्याही संदर्भातली भूमिका आपण घ्यावी. या ठिकाणी हे विमान चालू होण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे आमचे इथले अनेक सहकारी आहेत की जे सातत्याने पाठपुरावा करत होते, आणि आमचे पत्रकार बंधू की ज्यांनी आलेल्या एकाही नेत्याला सोडलं नाही की सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार, ते सगळे आमचे पत्रकार बंधू, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
And Advanced, and change the process priority to above normal or high. This will make so your computer will process O B S Studio over other programs on your computer. Here's a trick to lag less on O B S Studio.
आणि खास करून मुख्यमंत्री महोदय, आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
Go over to your settings and Advanced, and change
आज या ठिकाणी आपण वेळ काढलात, गडचिरोलीमध्ये एक कार्यक्रम झाला आणि हा कार्यक्रम होत असताना आपण सोलापूरमध्ये या विमानसेवेच्या शुभारंभासाठी आलात. आमचा पहिल्यापासून आग्रह होता साहेब आपण या ठिकाणी यावं, कारण ही विमानसेवा चालू होण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आलेला प्रत्येक अडथळा पार करून आलेली प्रत्येक अडचण, मग व्ही जी एफ करायला लागलं तर शेवटी तेही केलं आणि आपण ते सगळं करून ही विमानसेवा या ठिकाणी सत्यात आणण्याचं काम या ठिकाणी केलं. साहेब, अनेक विरोधक या ठिकाणी सांगत होते, आता विरोधकाचं नाव घ्यायचा कार्यक्रम नाही आहे, पण तरी पण सांगतो, या ठिकाणी बसून गॅरंटीनं ही विमानसेवा चालू होणार नाही म्हणून गॅरंटी देणाऱ्या अनेक लोकप्रतिनिधींना या ठिकाणी उत्तर आहे की गॅरंटीनं विमानसेवा आणणारे मुख्यमंत्री आमच्याकडे आहेत, गॅरंटीनं या शहराचा विकास करणारा माणूस मुख्यमंत्री आमच्या सोबत आहे. या शहराची प्रत्येक अडचण, जी जी अडचण आली ती प्रत्येक अडचण सोडवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलंय. साहेब, समांतर पाईपलाईनचा विषय असेल तो आपण मार्गी लावला. या शहरानं जे मागितलं ते देण्याचं काम आपण आजपर्यंत केलेलं आहे. आणि खास करून साहेब, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देणार आहे विमानसेवेसाठी. आणि दुसरं, आमच्यावर खूप मोठं संकट आलं, खूप मोठी अतिवृष्टी झाली आणि महापूर पण आला आणि या सोलापूर जिल्ह्यावर सर कधी नव्हेत असं खूप मोठं संकट या ठिकाणी आलं. आणि या संकटामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं खास करून साहेब एवढं मोठं संकट आल्यावर आमच्या प्रशासनानं आपल्या नेतृत्वाखाली ताकदीनं काम केलं. एवढा महापूर आल्यावर सर प्रत्येकाचा जीव वाचवण्यासाठी प्रशासनानं रात्रंदिवस मेहनत केली, आम्ही सगळेजण त्यामध्ये होतो, पण एकही कॅज्युअल्टी सर झाली नाही, एकही या महापुरामध्ये एकही मृत्युमुखी आपल्या कोल्हापूरच्या या पूर, पूर ग्रस्त परिस्थितीमध्ये झालं आलं झालं नाही, याचा आम्हाला मनापासूनचा आनंद आहे. परंतु बाकी आणखीन काही ठिकाणी झाले असतील, परंतु पुरामध्ये आणि हे सगळं होत असताना आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतो काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. शेतकरी प्रचंड भीतीच्या वातावरणामध्ये होता. आता आम्ही पुन्हा कसं उभं राहू, आमचं शेत वाहून गेलं, आमच्या पिकाचं नुकसान झालं, आमच्या घरादारामध्ये पाणी आलं, घरातल्या वस्तूंचं नुकसान झालं. पुन्हा एकदा आपण सगळे मिळून हात वर करून मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करू. एकदा सगळ्यांनी जोरदार आपण टाळ्या वाजवू. साहेब, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा संकट आलं आपण सातत्यानं उभं राहिला, पण अनेक आमचे विरोधक या ठिकाणी आले, पूर पाहणी असेल आणि अन्य जेव्हा जेव्हा आले, काहीतर असे नेते साहेब आले, दोन तासामध्ये चार जिल्ह्याचा दौरा केला आणि हा दौरा केल्यानंतर मागणी केली की दहा हजार कोटीचं पॅकेज आमच्या दुष्पूरग्रस्त जनतेला मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका त्या नेत्यांनी मांडली. पण मला सांगायला अभिमान वाटतो साहेब, दहा हजार कोटी रुपये मागणाऱ्या लोकांच्या समोर आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आपण साडे एकतीस हजार कोटीचं पॅकेज आमच्या ज-, या शेतकरी बांधवांसाठी आपण दिलं. आणि शेतकरी आज शासन माझ्या पाठीशी आहे असा ठामपणे शेतकऱ्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला. त्यामुळे आम्ही सगळेजण पूरग्रस्तांच्या पाठीशी आहे, अतिवृष्ट झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. साहेब, आपण जी सगळी मदत करताय, पहिल्या टप्प्यातली सगळी मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा हजार पोचली, पण आम्ही सगळ्या समाजसेवी संस्थांनी, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, अनेक एन जी ओनी सगळी मदत आमच्या पूरग्रस्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आजही सर आम्ही प्रशासनाच्या वतीनं दिवाळी तोंडावर आहे, प्रत्येक बाधित कुटुंबाला दिवाळी सुखाची समाधानाची जावी म्हणून आम्ही प्रत्येकाच्या घरी दिवाळीचा लागणारं सगळं साहित्य साहेब प्रशासनाच्या वतीनं आम्ही देतोय. आणि साहेब, अख्ख्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचे आपण भाऊ देवाभाऊ आहात. या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची दिवाळी गोड करण्यासाठी आम्ही देवाभाऊंच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं आमच्या बहिणीला दिवाळीची भाऊबीज देण्याचं काम या निमित्तानं आम्ही करणार आहे आणि त्याची तयारी आमच्या प्रशासनाने या निमित्तानं केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी खाली बसा, आपण आपण खाली बसून भाषण ऐका, चिंता करू नका, त्याही बहिणीला न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय करतील. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपण सातत्यानं पाहत असताना साहेब मी या ठिकाणी अधिकचं बोलणार नाही, पण आपल्याला माझी मनापासूनची विनंती आहे. आता सोलापूर शहराचे जवळजवळ सगळे प्रश्न आपण सोडवत आणलेले आहेत. खास करून आता विमानसेवेचा प्रश्न सुटला, त्यासोबत साहेब सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न आपण सोडवत आहे आणि सोलापूर शहराला चोवीस तास पाणी देण्यासाठी लागणारी समांतर पाईपलाईन आता पूर्ण झाली. पाखणीमध्ये पा-, वॉटर ट्रीटमेंट प्लॅनच्या आता जमिनीचा विषय मार्गी लागतोय आणि आठशे बहात्तर कोटी रुपयेचं शहरातल्या अंतर्गत पाईपलाईनचं काम आता मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. माझी विनंती साहेब आपणाला एवढीच आहे, आता आपण निवडणुकीच्या अगोदर फक्त इंटरनल पाईपलाईनचं टेंडर आपण करून सोलापूरवासियांना द्यावं अशी माझी विनंती या निमित्तानं आहे की आमचे सोलापूरवासीय चोवीस तास त्या जनतेला पाणी मिळेल असं व्यवस्था आपण सगळे मिळून उभी करूया. आज या ठिकाणी साहेब अनेकदा दोनच विषय सांगतो आणि मी थांबतो. सोलापूरच्या डी पी प्लॅनचा विषय आहे. या डी पी प्लॅनमध्ये अनेक अडचणी सर आहेत. माझी विनंती आहे आपण या डी पी प्लॅन आता थांबवून त्याला पुन्हा हा डी पी प्लॅन आपण चांगल्या पद्धतीनं करून घ्यावा अशी सगळ्या सोलापूरच्या जनतेची मागणी आहे. त्याही संदर्भात आपण लक्ष घालावं आणि सोलापूर शहरातल्या सगळ्या पूरग्रस्त सगळ्या लोकांच्या पाठीशी मुख्यमंत्री.
हा डीपी प्लॅन आपण चांगल्या पद्धतीनं करून घ्यावा अशी सगळ्या सोलापूरच्या जनतेची मागणी आहे. त्याही संदर्भात आपण लक्ष घालावं आणि सोलापूर शहरातल्या सगळ्या पूरग्रस्त सगळ्या लोकांच्या पाठीशी मुख्यमंत्री म्हणून आपण सातत्यानं उभं राहत आहे, अशीच भूमिका सातत्यानं आपण ठेवावी. पुन्हा एकदा आम्ही सोलापूरवासीय आपले साहेब मनापासून आभार मानतो. आपण दिलेला प्रत्येक शब्द आपण पाळला आणि या सोलापूरच्या जनतेच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. आपण पहिल्यांदा विमानाच्या बाबतीत बोललो साहेब, आपण I T पार्कच्या संदर्भात आपण घोषणा केलेली आहे. आम्ही जागा आता अंतिम टप्प्यात आणलेली आहे, जागा आता अंतिम टप्प्यात आणलेली आहे. एकदा विमानसेवा झाली, पाणी आलं, बाकी सगळ्या व्यवस्था उभ्या राहिल्यात. साहेब आपण शक्तीपीठ करताय. आता फक्त या ठिकाणी आपण आता भूमिका घेतली पाहिजे आणि या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये I T park आलं पाहिजे, एवढी व्यवस्था आपण उभी करावी, एवढीच विनंती आजच्या दिवशी करतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. सोलापूरच्या जीवनामध्ये जो लोकांच्या जीवनामध्ये जो आनंद आज या ठिकाणी झालाय, या सोलापूर शहर समृद्ध होईल आणि या शहरामध्ये उद्योगधंदे वाढतील, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. यानंतर आपण मुरलीधर मोहोळ यांचं मनोगत ऐकणार आहोत, पण तत्पूर्वी भारतीय जनता पक्ष महिला आघाडी यांच्या वतीनं आपण मुख्यमंत्री महोदयांचा सन्मान करूया. खरं तर मुख्यमंत्री महोदयांचं विशेष प्रेम सोलापूरवासियांवर आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे, कारण सोलापूरची विमानसेवा असेल किंवा सोलापूरला जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये जे अतोनात नुकसान झालं त्याच्यासाठी लाडक्या आपल्या बहिणींसाठी त्यांनी जे जे कार्य केलेलं आहे, जे जे निधी मंजूर केलेला आहे आणि सोलापूरच्या प्रगतीसाठी त्यांनी जी ठोस पावलं उचललेली आहेत ते खरं तर वाखाणण्याजोगी आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. यानंतर मंडल अध्यक्ष भारतीय जनता पक्ष शहर मध्य अक्षयजी अंजीखाने.